शहर वकील संघटनेच्या नेतृत्वाखाली वकील संरक्षण कायदा त्वरित लागू व्हावा या मागणीसाठी शहरातील सर्व वकिलांनी न्यायालयीन कामकाज बंद ठेवत जिल्हा न्यायालयाबाहेर तीव्र धरणे आंदोलन सुरू केले. एक वकील लाख वकील, वकील संरक्षण कायदा त्वरित लागू झालाच पाहिजे अशा घोषणा आंदोलनकर्ते वकील देत आहेत. आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. शहरातील विविध संघटना, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आंदोलनस्थळी येऊन वकिलांच्या आंदोलनास पाठिंबा देत आहेत. वकिलांवर सातत्याने होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ वकील आपल्या तीव्र भावना व्यक्त करत आहेत. वकिलांच्या धरणे आंदोलनाचा परिणाम न्यायालयीन कामकाजावर झाला आहे. आंदोलनामुळे न्यायालयीन कामकाजात वकील सहभागी होत नसल्याने जिल्हा न्यायालयाच्या इमारतीत शुकशुकाट आहे. धरणे आंदोलनात वकील संघटनेचे सचिव ॲडव्होकेट संदीप शेळके, उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश शेडाळे, महिला सहसचिव ॲडव्होकेट भक्ती शिरसाट, खजिनदार ॲडव्होकेट शिवाजी शिरसाट, सहसचिव ॲडव्होकेट संजय सुंबे, कार्यकारिणी सदस्य विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट सुरेश लगड आदींसह श्याम असावा, अशोक बार्शीकर, राजेश कातोरे, ज्ञानेश्वर फटांगरे, प्रज्ञा उजागरे, प्रणाली भुयार, गौरी सामलेटी, हनीफ जहागीरदार सहभागी झाले आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.